बारामती विधानसभा मतदारसंघामधून एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार चोवीस या विधानसभा निवडणुकामध्ये कोण आमदार निवडून आले, कोण पराभूत झाले याचा इत्यंभूत इतिहास आपण आज Rajkiykatha या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. एकोणीसशे एक्कावन्न साली काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गुलाबराव दादासाहेब मुळीक हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार यांना सतरा हजार नऊशे त्र्याहत्तर इतकी मते मिळाली आणि ते बारामतीमधून आमदार झाले. एकोणीसशे सत्तावन्न साली शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून नानासाहेब बापूजी जगताप यांना पस्तीस हजार नऊशे नव्वद इतकी मते मिळाली, ते आमदार झाले. एकोणीसशे बासष्ट साली काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मालतीबाई महादेवराव शिरोळे यांना चौदा हजार सातशे एक्कावन्न इतकी मते मिळाली, त्या महिला आमदार झाल्या. एकोणीसशे सदुसष्ट साली काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शरदचंद्र गोविंद पवार यांना चौतीस हजार एकशे साठ इतकी मते मिळाली. एकोणीसशे बहात्तर मध्ये काँग्रेस पक्षामधून शरदचंद्र गोविंद पवार यांना एकोणपन्नास हजार आठशे चौऱ्याहत्तर इतकी मते मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली काँग्रेस पक्षामधून शरदचंद्र पवार यांना एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याऐंशी इतकी मतं. एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेस यू च्या माध्यमातून शरदचंद्र गोविंद पवार यांना चोपन्न हजार नऊशे एकोणीस इतकी मतं आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली काँग्रेसमध्येच बंड पुकारून म्हणजेच भारतीय समाजवादी काँग्रेस काँग्रेसमधलाच एक गट या गटाचे उमेदवार शरदचंद्र पवार यांना त्रेपन्न हजार पाचशे पंचेचाळीस इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. एकोणीसशे नव्वद साली काँग्रेस पक्षामधून शरदचंद्र पवार यांना एक लाख दोन हजार सहासष्ट इतकी मते मिळाली, ते आमदार झाली. एकोणीसशे पंच्याण्णव साली काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणजेच अजित अनंतराव पवार यांना एक्क्याण्णव हजार चारशे त्र्याण्णव इतकी मते मिळाली आणि दादा विधानसभेवर आमदार म्हणून नियुक्त झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना शरदचंद्र पवार साहेबांनी केली आणि या मतदारसंघामधून अजितदादा शहाऐंशी हजार पाचशे सात इतकी मतं घेऊन विजयी झाले. दोन हजार चार साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून अजितदादा पवार यांना शहाण्णव हजार तीस इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजितदादा पवार एक लाख अठ्ठावीस हजार चार इतकी मतं घेऊन ते विजयी झाले. दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित अनंतराव पवार यांना एक लाख एकोणपन्नास हजार चारशे एकवीस इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित अनंतराव पवार एक लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सतरा इतकी उच्चांक मतं घेऊन ते विजयी झाले. दोन हजार चोवीस साली शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आणि ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच पक्षाचे उमेदवार अजित अनंतराव पवार यांना एक लाख एकोणऐंशी हजार सातशे एकोणनव्वद इतकी मतं मिळाली, ते आमदार झाले. हा होता बारामती विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा, राजकीय इतिहास.
अधिक माहितीसाठी Rajkiykatha या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.